शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण हवामानाचा साप्ताहिक अंदाज तर घेतच असतो, सोबत कृषी तज्ञांचा त्यावरील सल्ला देखील घेत असतो. चला जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या वेबिनार मालिकेला. आपल्यासोबत श्रीमती वैशाली श्रीपाद मॅडम जोडल्या गेल्या आहेत, हवामान शास्त्रज्ञ, मोसम पूर्वानुमान विभाग, पुणे येथून. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
खूप खूप स्वागत मॅडम आपल्या वेबिनार मालिकेत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार दरम्यान आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी सन्माननीय मॅडम यांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज 13 डिसेंबर 2024 हवामानाचा आज साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला यामध्ये मी वैशाली श्रीपाद, वैज्ञानिक अधिकारी, आपले सर्वांचे स्वागत करते. हे आजचे उपग्रह चित्र आहे. त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की एक कमी दाबाचे क्षेत्र आज लक्षद्वीप व मालदीव लगत स्थित आहे आणि ते पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे व पुढील 24 तासात ते विरून जाईल. तसेच एक चक्रीय चक्रवात उद्या या दक्षिण अंदमान समुद्रामध्ये तयार होण्याची शक्यता आहे व पुढील 24 तासात त्याचे रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची शक्यता आहे. आता आपण मागील आठवड्यातील घडामोडी बघूया. या चित्रामध्ये पहिल्या चित्रात आपल्याला दिसून येईल की ही भारतातील उपविभागामध्ये पावसाची आकडेवारी दर्शविणारी आहे. पहिल्या चित्रात आपण बघू शकता की या आठवड्यामध्ये 5 ते 12 डिसेंबर या दरम्यान कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये 11% व 5% म्हणजेच सामान्य पाऊस झालेला आहे. मराठवाड्यामध्ये 95% म्हणजे सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस झाला आहे. तर विदर्भामध्ये 56% म्हणजे सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे की हे चित्र 1 ऑक्टोबर ते 12 डिसेंबर पर्यंतचे पावसाची आकडेवारी दर्शवणारे आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला हे दिसून येईल की कोकण गोव्यामध्ये 73% म्हणजे सरासरीपेक्षा खूप पाऊस झालेला आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये 3% सरासरी इतका पाऊस, तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये वजा 24% तर वजा 42% म्हणजे सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे.
हे चित्र आहे महाराष्ट्राच्या जिल्ह्याची आकडेवारी दर्शवणारे. तर यामध्ये पहिल्या चित्रामध्ये आपल्याला दिसून येतात की या आठवड्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी इतका पाऊस, मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, नगर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे, तर विदर्भाच्या चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा पाऊस जास्त झालेला आहे. तर दुसऱ्या चित्रामध्ये आपले हे चित्र आहे 1 ऑक्टोबर ते 11 डिसेंबर पर्यंतचं. तर यामध्ये कोकणातील सर्व जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस झालेला आहे. तर पुणे, नगर आणि सोलापूर हे जिल्हे वगळता मध्य महाराष्ट्राच्या नॉर्थ, उत्तर मध्य महाराष्ट्र व दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा पाऊस जास्त झालेला आहे. मात्र मराठवाडा व विदर्भात आपल्याला हा ऑरेंज कलर आणि येलो कलर दिसतो आहे. तर यामध्ये या जिल्ह्यांमध्ये लक्षात येईल की खूप कमी पाऊस झालेला आहे. हे जे कलर कोड आहेत हे लिजंडमध्ये आपल्याला दिसत आहेत. तर यामध्ये असं आहे की गडद निळा रंग आहे तो आहे खूप जास्त पाऊस, म्हणजे त्याला लार्ज एक्सेस आम्ही म्हणतो. नंतर लाईट ब्ल्यू कलर जो आहे तो एक्सेस आहे, म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस. पोपटी रंग जो आहे तो सरासरी इतका पाऊस आहे आणि ऑरेंज कलर आणि येल्लो कलर जो आहे तो सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस आहे. पण आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की हा सीझन काही महाराष्ट्रासाठी पावसाचा नसतो, पण तरीही पोस्ट मान्सून सीझन किंवा नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणजेच ईशान्य मोसमी पाऊस हा ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान असतो आणि ह्या सीझनमध्ये बहुतेक भारताच्या उत्तर व दक्षिण भागामध्ये प्रामुख्याने पाऊस पडतो. आपल्याला माहितीच आहे की उत्तर भागात पश्चिमेकडून येणाऱ्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे पाऊस पडतो आणि त्याची वाटचाल जी आहे ही नॉर्थ ईस्टकडे झाली की उत्तर भारतातून येणारे जे थंड वारे आहे यामुळे किमान तापमानात घट होते आणि त्यामुळे त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रापर्यंत दिसून येतो. मागील आठवड्यामध्ये आपल्याला किमान तापमानामध्ये जी 3-4 डिग्रीने घट झाली आहे ती ह्यामुळेच झालेली आहे. तसंच या सीझनमध्ये दक्षिण भागामध्ये बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होतात, त्याचे रूपांतर कधी कधी चक्रीवादळात सुद्धा होते. त्यामुळे बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे हे कधी कधी महाराष्ट्रापर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये म्हणजे मोस्टली दक्षिण भागामध्ये दक्षिण भागातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो.
तसंच आपण हे पण बघितलं की त्यामुळे किमान तापमानामध्ये सुद्धा वाढ होते आणि आकाश ढगाळ राहण्याची शक्यता असते. आता आपण मागील आठवड्यात अशा प्रकारे वातावरण दिसले होते. आता आपण मागील घडामोडी आपण बघूया आणि हवामानाचा अंदाज बघूया. 13 डिसेंबर ते 19 डिसेंबर या दरम्यान महाराष्ट्रामध्ये चारही उपविभागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर कोकण गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील 2 दिवस किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. त्यानंतर मात्र 2 ते 3 डिग्रीने वाढ होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात पुढील 4-5 दिवस फार बदल होणार नाही. हे चित्र आहे पुढील 2 आठवड्यातील पावसाची आकडेवारी दर्शविणारे पूर्वानुमान. तर पहिल्या चित्रात आपल्याला दिसून येत आहे की 13 ते 19 या दरम्यान थोडाफार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच 20 ते 26 डिसेंबर दरम्यान सुद्धा थोडा कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपल्याला इथे कोकण गोव्यात ब्ल्यू कलर आणि मध्य महाराष्ट्रात हा ग्रीन कलर दिसतोय. तसेच यामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येत आहे की एक सिस्टम ही बंगालच्या उपसागरात तयार होऊन ती पूर्व किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा त्याचा प्रभाव होऊन किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. हे चित्र आहे किमान तापमानाचे चित्र आहे पुढील 3-4 दिवसाचे. तर यामध्ये आपल्याला लक्षात येईल की उत्तर महाराष्ट्रामध्ये किमान तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस असेल, तर उर्वरित भागात 12 ते 16 डिग्री सेल्सिअस असेल. पुढील 2-3 दिवस 15, 16 आणि 17 डिसेंबर दरम्यान किमान तापमानात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र पूर्व विदर्भात 10 ते 12 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान असेल. तसेच कमाल तापमान सुद्धा पुढील 3-4 दिवस कोकण गोवा वगळता उर्वरित उपविभागात 28 ते 30 डिग्री सेंटीग्रेड, तर कोकण गोव्यामध्ये 30 ते 32 डिग्री सेंटीग्रेड असण्याची शक्यता आहे.
या चित्रामध्ये आपल्याला पुढील 2 आठवड्याच्या तापमानाची विसंगती दिसेल. हे आहे किमान तापमानाची विसंगती 13 ते 19 डिसेंबर व 20 ते 26 डिसेंबर. तसंच हे कमाल तापमानाची विसंगती आहे. तर या सर्व चित्रांमध्ये आपल्याला हेच दिसून येत आहे की कमाल व किमान तापमानामध्ये तापमान हे सरासरीपेक्षा कमी असेल. आपल्याला हा लाईट कलर जो दिसतोय हा निगेटिव्ह साईडला आहे, त्यामुळे तिथे सरासरीपेक्षा तापमान कमी असेल. आता आपण पुणे आणि आसपासच्या परिसरातील या आठवड्याचा अंदाज बघूया. पुणे व परिसरामध्ये आज व उद्या आकाश मुख्यतः निरभ्र राहून सकाळी विरळ धुके पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र 15 ते 19 डिसेंबर पर्यंत आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. तसंच दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे व सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. तसंच कमाल व किमान तापमानात सुद्धा 1 ते 2 डिग्रीने वाढ होण्याची शक्यता आहे. हा परिणाम असा आहे की जे बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टम तयार होणार आहे, त्यामुळे त्याचे ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचून त्याचे इफेक्ट हा आपल्या पुण्यावर सुद्धा होण्याची शक्यता आहे. हवामानाच्या माहितीसाठी मौसम विज्ञान विभागाचे मौसम, दामिनी व मेघदूत हे ॲप डाउनलोड करा. तसंच या संकेतस्थळावर प्रादेशिक भाषेमध्ये सुद्धा माहिती उपलब्ध आहे. तसंच कृषी हवामान विभागाचा कृषी सल्ल्याकरिता IMDच्या imdagrimet.gov या संकेतस्थळाला तुम्हाला बघता येईल. तुम्ही हे सर्व शांतपणे ऐकल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, आता जाणून घेऊया की विभागनिहाय या हवामानाच्या पार्श्वभूमीवर आपण नेमकी कोणती खबरदारी घ्यायला हवी, काय काळजी घ्यायला हवी आणि यावर विस्तृत असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेत श्री यादव कदम सर, जे वरिष्ठ संशोधन सहकारी आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. नमस्कार शेतकरी बांधवांनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला याच्यामध्ये तुम्हाला स्वागत आहे. आताच मॅडमने सविस्तर असं आतापर्यंत झालेल्या पावसाची परिस्थिती मराठवाड्यातील विभागावाईज आणि जिल्हानिहाय आताच आपल्याला विस्तृत अशी सांगितलेलं आहे. तसेच पुढील आठवड्याचा किंवा 10 दिवसाचा अंदाज जे की हवामानाचं कसा राहणार आहे त्याच्याविषयी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या शेतामध्ये असलेल्या पिकाची नियोजन कसं करायचं आहे जेणेकरून आपला होणारा नुकसान आणि उत्पन्नामध्ये वाढ होईल, त्या आपण विभागावाईज आता माहिती पाहूया. पहिला विभाग आहे आपला कोकण विभाग.
त्याच्यामध्ये सध्या मुख्य पीक म्हणजे हळद पीक. आता खरीप पिकामध्ये हळद पीक आहे ते कंदवाढीच्या अवस्थेमध्ये आहे. या अवस्थेमध्ये हळद पिकाला पाण्याचा कमतरता भासण्याची शक्यता असते, त्यामुळे शेतकरी बांधवांनी गरजेनुसार त्याला पाणी देऊन व्यवस्थापन करावं. तसेच जे रब्बी पिकांमधले जे कुलती आणि चवळी पीक आहे आता उगवण झालेले असून त्याच्यावर आता जे हवामानाचा या सध्या हवामान आहे त्यानुसार रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते आणि शेतकरी बांधवांना प्रादुर्भाव दिसून आल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी लॅमडा सायरोथिन 5% प्रवाही 6 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये या प्रमाणात त्याच्यावर फवारणी करावी, जेणेकरून त्याचं नियंत्रण करता येईल. त्याचं दुसरं पीक म्हणजे मोहरी पीक. मोहरी पीक नाही की पेरणीनंतर 10 ते 12 दिवस झाले अशाल शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी एक कोळपणी करून तण नियंत्रण करावं. तसेच रोपांची विरणी करून रोपाचं अंतर जे आहे 10 ते 12 सेंटीमीटर दोन रोपातील अंतर ठेवावं, नियंत्रित करावं. दुसरं पीक म्हणजे ऊस पीक, जे की ऊस सुरू पीक आहे, परिपक्वता आवश्यकता असून काढणीस थोडा आता अवधी असल्यामुळे ढासलेली जे सापेक्ष आर्द्रता आहे व कोरडे हवामान राहण्याची शक्यता आता मॅडमने सांगितलेली आहे, त्यामुळे पिकाचे वजन घट होण्याची शक्यता असल्यामुळे पिकास 12 दिवसाच्या अंतराने पाणी व्यवस्थापन करावं. विदर्भ कोकणातील मुख्य पीक म्हणजे आंबा पीक. आंबा पिकाला मोहर येण्यासाठी मुख्य म्हणजे मुळांना ताण बसणे, पाण्याचा ताण बसणे अपेक्षित असते. त्यासाठी आंब्या बागेतील जे झाडाचं बुंद्यालगतची जो 1 मीटरचा परिघ आहे त्याच्यातील शेतकऱ्यांना गवत काढून माती मोकळी करावी, त्यामुळे जेणेकरून की त्या मुळांना पाण्याची ताण बसून फुलोर येण्यास मदत होईल. दुसरं म्हणजे आंबा बागेसाठी लवकरात लवकर मोहर यावा किंवा धारण करावा यासाठी 05234 या विद्राव्य खताची 10 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे पालवी पोपटी रंगाची झाली असताना पालवी जेणेकरून जेव्हा लागल्यानंतर 10 ते 15 दिवसानं व किमान तापमान कमी झाल्यास त्याची फवारणी करावी. दुसरं पीक मुख्य म्हणजे सुपारी पीक. सुपारी बागेस जे आहे ते डिसेंबर ते जानेवारी महिन्यात जे खताचा दुसरा हप्ता असतो तो देण्यात यावा. त्या खताचा दुसरा हप्ता देत असताना 3 वर्षावरील सुपारी झाडाला 160 ग्राम युरिया आणि 125 ग्राम युरिया पोटॅश हे खत प्रति झाड बांगडी पद्धतीने देण्यात यावे. परंतु झाड 3 वर्षापेक्षा कमी असेल तर पहिल्या वर्षी 1 वर्षाचा असेल तर 1/3 नाही पटीत, तर दुसरं झाड असेल तर 2/3 पटीत या प्रमाणात त्याला खत मात्रा द्यावी. सुपारी बागेस पाण्याचा आता आपल्याला सांगितलं आहे कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बागेत नाही की पाण्याचा नाही की ताण बसू नये त्यासाठी 6 ते 7 दिवसाच्या अंतराने पाणी व्यवस्थापन नेहमी देण्यात यावं. मग दुसरं पीक म्हणजे काजू पीक. काजू पिकासाठी अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी पाण्यात विरघळणाऱ्या 19-19-19 या अन्नद्रव्याची 20 ग्राम प्रति लिटर पाणी या प्रमाणात मोहर आल्यावर फवारणी करावी. तसेच काजू बियाचे उत्पन्न आणि बियाचे आकारमान वाढवण्यासाठी प्रति झाड ताज्या किंवा 8 दिवसानंतर साठवलेल्या 25% गोमूत्राची फवारणी करावी, ज्याचं प्रमाण म्हणजे 1250 मिली गोमूत्र 3750 मिली पाण्यात घालून 5 लिटर द्रावण जे आहे एका झाडासाठी वापरण्यात यावं. सध्या ढगाळ आर्द्र वातावरणामुळे माठ आणि मुळा हे जे भाजीपाला पीक आहे याच्यावर मावा व पाणी खाणाळी या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. सदर किडीच्या नियंत्रणासाठी शेतकरी बांधवांनी 50% प्रवाही मॅलाथिऑन 1 मिली प्रति लिटर पाण्यात मिश्रण करून त्याची फवारणी करावी. दुसरा आपला विभाग म्हणजे मध्य विभाग. मध्य विभागामध्ये सध्या हवामान कोरडे राहण्याची शक्यता आपण मॅडम सांगितले त्याप्रमाणे जमिनीतील ओलावा टिकून ठेवण्यासाठी फळबागे तसेच भाजीपाला पिकामध्ये आच्छादनाचा वापर करावा. फळे तसेच भाजीपाला पिकांना त्यांच्या आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावं. दुसरं म्हणजे कापूस पीक जे आता शेवटी वेचणीसाठी दुसऱ्या तिसऱ्या वेचणीसाठी आहे त्याची वेचणी करून कापूस स्वच्छ आणि कोरड्या जागेत त्याची साठवणूक करावी. सध्या ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामुळे खरीप पिकात जे तूर पीक आहे ते आता शेंगा लागणे ते शेंगा भरणे या अवस्थेत असून त्याच्यावर शेंगाळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. शेंगाळीचा नियंत्रण करण्यासाठी 5 कामगंध सापळे प्रति हेक्टरी लावण्यात यावं व त्याची आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असल्यास त्याचे नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्काची किंवा 20 मिली निंबोळीयुक्त कीटकनाशक जे की अझाडिरेक्टिन 0.03% 300 ppm 5 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. आता रब्बीमधला म्हणजे हिवाळ्यातला मुख्य पीक म्हणजे गहू पीक. गहू पिकाची पेरणी झाली करून 21 दिवस झाले असल्यास त्या पिकांना खुरपणी करून नत्राचा दुसरा हप्ता देऊन पाणी व्यवस्थापन करावं. दुसरा रब्बी पिकांमध्ये रब्बी ज्वारी पीक ज्याच्यावर आता सध्या ढगाळ वातावरणामुळे मावा किडीचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता आहे आणि प्रादुर्भाव दिसून येत असल्यास त्याच्या नियंत्रणासाठी डायमेथॉइड 30 EC 15 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. तिसरं पीक म्हणजे हरभरा पीक. हरभरा पीक आता सध्या फ्लोरा ते घाटे याच्या नियंत्रणासाठी असून त्याच्या नियंत्रणासाठी प्रति हेक्टरी 5 असे कामगंध सापळे लावावे. तसेच पक्षी थांबे जे की टी आकाराचे पक्षी थांबे असतात ते लावण्यात यावं. त्याचे घाटे अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास त्याच्या नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. तसेच पीक फुलोरा व घाटी भरण्याच्या अवस्थेत असल्यास 2% युरियाची फवारणी करून द्यावी. सध्या ढगाळ हवामानामुळे करडई पीक जे आहे मुख्य त्याच्यावर मावा आणि पाणीखाना अळी याच्या एकत्रित नियंत्रणासाठी ॲसिफेट 16 ग्राम प्लस फेनवल रेट 10 मिली प्रति 10 लिटर प्रमाणात मिसळून त्याची एक फवारणी करावी. मध्य महाराष्ट्रातले मुख्य म्हणजे फळबागामध्ये द्राक्षबाग. द्राक्षबागात किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यास वेलीच्या शरीरशास्त्रीय हालचाली जे आहेत ते संतुलन बिघडण्याची शक्यता असते. तसेच मण्यातील हिरवे जे हिरवे रंगद्रव्य गुलाबी रंगात बदलू शकते, यालाच आपण गुलाबी मणी किंवा पिंक बेरी म्हणतात. या विकृतीकरता कोणतेही रासायनिक उपाय अद्याप उपलब्ध नसल्याने जे घड आहेत द्राक्ष बागेचे ते पेपरांनी झाकल्यास तापमान नियंत्रण राहण्यास मदत होते. तसेच द्राक्ष बागेत रात्रीच्या वेळेस पाणी व्यवस्थापन केल्यास त्याचे नियंत्रण येऊ शकते.
आता सध्या थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता असल्याने फळधारणा झालेल्या जे फळपिकाचे फळे आहेत ते पॉलिथिन किंवा बारदाने किंवा कागदी पिशवी जी असतील त्याच्यानं आपल्याला झाकून ठेवावे, जेणेकरून त्याचं नुकसान होणार नाही. ढगाळ व आर्द्रतायुक्त हवामान राहिल्यामुळे नवीन जे मोहर येत आहे त्याच्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव येत आहे. नियंत्रणासाठी डोळे फुटतात आजाराट्रॉबिन 23% SC 10 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. तसेच जनावरांसाठी आता सध्या थंडीचं वातावरण हे झाल्यामुळे रात्रीच्या वेळेस गुरांना गोठ्यात ठेवावे व थंडीपासून बचाव करण्यासाठी गोठा नेहमी कोरडा असावा. जनावरांची ऊर्जेची गरज भासवण्यासाठी नियमितपणे जनावरांना खनिज मिश्र मीठ व गव्हाचे धान्य, गूळ इत्यादी प्रमाणात नेहमी देण्यात यावं. तिसरा विभाग म्हणजे आपला मराठवाडा विभाग. आता हवामान कोरडे राहण्याची शक्यता असल्यामुळे पिकास फळबागे व भाजीपाला व फुलपीक याला आवश्यकनुसार पाणी व्यवस्थापन करावे. मराठवाड्यातील मुख्य खरीपातील पीक म्हणजे आता तूर पीक आहे, जे की शेंगावाढीच्या अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यावर आता मराठवाड्यामध्ये शेंगा फुगवणा अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या व्यवस्थापनासाठी क्युनालफॉस 25% EC 28 milli किंवा इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% SC 4.5 ग्राम किंवा क्लोरॅन्ट्रिनिपोल 18.5% SC 3 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची एक फवारणी करावी. दुसरं म्हणजे ऊस पीक. ऊस पीक जे आहे त्याच्यामध्ये आता सध्या आपल्याला खोडकिडीच्या ना की प्रादुर्भाव आहे, त्याच्या व्यवस्थापनासाठी क्लोरोपायरफॉस 20% 25 मिली किंवा क्लोरॅन्ट्रिनिपोल 18.5% 4 मिली हे 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची एक फवारणी करायची. दुसरं म्हणजे जे आत्ता पूर्व लागवड ऊसाची जे आहे केलेली आहे मागल्या महिन्यामध्ये, ज्याला की 6 आठवडे झाले असल्यास जे नत्राची दुसरी मात्रा द्यायची राहिली असल्यास शेतकऱ्यांनी 120 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात देऊन घ्यावे. हळद पीक. हळद पिकामध्ये आता आपण जसं म्हणलं की कंदवाढीची अवस्था असल्यामुळे त्याच्यामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या नियंत्रण किंवा व्यवस्थापनासाठी क्युनालफॉस 25% 20 मिली किंवा डायमेथॉइड 30% 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून दोन्ही कीटकनाशके आलटून पालटून त्यांची फवारणी करण्यात यावी. आता रब्बी पिकामध्ये मराठवाड्यातील म्हणजे रब्बी ज्वारी. रब्बी ज्वारीमध्ये सध्या मराठवाड्यामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झॉइट 5% 4 ग्राम किंवा स्पेनटोरम 11.7% SC 4 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची ह्या कीटकनाशकाची आलटून पालटून फवारणी करावी. परंतु फवारणी करताना शेतकऱ्यांना एक दक्षता घेतली आहे की सदरील कीटकनाशके झाडाच्या पोंग्यामध्ये पडेल याची काळजी घ्यावी. दुसरं म्हणजे ढगाळ वातावरणामध्ये वेळेवर केलेला जे हरभरा पीक आहे त्याच्यावर जे घाटे अळीचं प्रदूषण येत आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे प्रति एकरी 20 पक्षी थांबे लावावे, जेणेकरून पक्षी त्याच्यावर थांबून जे आळ्या असतील तो वेचून खातील आणि आपल्या नियंत्रणात येईल. दुसरं म्हणजे घाटी अळीच्या संरक्षणासाठी प्रति एकरी 2 कामगंध सापळा लावावे. याच्यामुळे आपल्या आर्थिक नुकसानीची पातळी ओळखल्यानंतर जर आर्थिक पातळी ओळखली असेल आपल्याला आढळून आल्यास किडीच्या व्यवस्थापनासाठी 5% निंबोळी अर्क किंवा क्युनॉलफॉस 25% SC 20 मिली या द्रावणाचे 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. सध्या किमान तापमान जे आहे त्याची घट झालेली असल्यामुळे करडई पीक आहे त्याच्यावर मावा किडीचा प्रादुर्भाव असून नक्की येत आहे. त्याच्या व्यवस्थापनासाठी डायमेथॉएट 30% 13 मिली किंवा ॲसिफेट 75% 10 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. दुसरं म्हणजे करडई पीक पेरणी करून 1 महिना झाला असल्यास नत्राचा जो हप्ता हा दुसरा हप्ता द्यायचा राहिला असल्यास ते 65 किलो युरिया प्रति हेक्टर देऊन पाणी व्यवस्थापन करावं. ऑर्चर्ड म्हणजे फळबागेमध्ये मुग्रभाग धरलेला संत्रा आणि मोसंबी बाग आहे, बागेत आहे, त्याच्यामध्ये फळवाढीसाठी जिब्रेलिक ॲसिड 1.5 ग्राम प्रति 100 लिटर पाण्यात फवारणी केल्यास फळाचा आकार वाढण्यास मदत होईल. दुसरं म्हणजे आंबा बाग. आंबा बागेत आता फुलधारणा व्यवस्थित होण्याची अवस्था आहे, त्याच्यामध्ये फुलधारणा व्यवस्थित होण्यासाठी 13-0-45 विद्राव जे खत आहे ते 150 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची एक फवारणी करावी, जेणेकरून फुलधारणा व्यवस्थित होईल. ढगाळ वातावरण भाजीपाला पिकामध्ये जे की मिरची, वांगी आणि भेंडी आहे त्याच्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या व्यवस्थापनासाठी पायरीफॉक्सिफेन 5% प्लस फेनफ्रोप्रॅथ्रिन 15% 10 मिली किंवा डायमेथॉएट 30% 13 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी करावी. सध्या थंडी वाढण्यास सुरुवात झालेली असून थंडीपासून जनावरांचे बचावासाठी जनावरे किंवा शेळ्या आणि कोंबड्या असतील त्याच्यातली गोटा किंवा शेडमधील शेडला बारदाण्याचे ना की पडदे लावावेत, ज्याच्यामुळे तापमान ना की मेंटेन राहील. तसेच पशुधनास मोकळ्या जागी किंवा जागी न बांधता गोट्यामध्ये व्यवस्थित बांधावे. तिसरा विभाग म्हणजे आपला विदर्भ विभाग. विदर्भ विभागात मुख्य म्हणजे धान पीक. ज्या शेतकऱ्याची धान पिकाची मळणी राहिलेली असेल त्या शेतकरी बांधवांनी त्याची मळणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणी करावी. जे कापूस आता शेवटच्या स्टेजमध्ये आहे, वेचणी करत असल्यास कापूस वेचणी करून घ्यावे, परंतु प्रतवारीनुसार किंवा वाण प्रतनुसार व्यवस्थित ठिकाणी साठवणी करावी. दुसरं म्हणजे मुख्य म्हणजे तूर पीक, त्याच्यामध्ये सुद्धा आता आपण पाहिलं वेगवेगळ्या विभागामध्ये शेंग माशीचा शेंग पोखरणा अळीचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्याच प्रकारे विदर्भात सुद्धा शेंग पोखरणा अळीचा तुरीवर प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या व्यवस्थापनासाठी पहिली फवारणी जे की क्युनाल्फॉस 25% EC 16 milli, त्यानंतर 15 दिवसांना दुसरी फवारणी करायची असल्यास इमामेक्टिन बेंझॉइट 5% SC 3 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तसेच जे आहे रब्बी हंगामातील पीक म्हणजे गहू पीक, बागायती जे गहू पीक आहे 20 ते 25 दिवस नंतर नत्राची जे मात्रा असेल द्यायची ते मात्रा देण्यात यावी, जे की 50 किलो प्रति हेक्टरी आहे ते देऊन त्याचे पाणी व्यवस्थापन करावे. गव्हामध्ये मुख्य म्हणजे मर्यादित पाणी ना की सिंचन उपलब्धता लक्षात घेता ज्या शेतकरी बांधवांना ना की पाण्याची उपलब्धता किती आहे याच्यानुसार त्याचं नियोजन करावे, जे की एकच पाणी देण्याचे शक्य असल्यास पिकाच्या 42 दिवसानंतर एक पाणी देण्यात यावे किंवा 2 पाणी देण्याची शक्य असल्यास 21 दिवस व 65 दिवसानंतर पेरणीनंतर देण्यात यावं. तसेच 3 पाणी ओलिताची व्यवस्था असल्यास 21 दिवस, 42 दिवस आणि 65 दिवस पेरणीनंतर ह्या दिवसानुसार देण्यात यावे, जेणेकरून त्याचा फायदा होईल.
दुसरा म्हणजे करडे पीक. करडे पिकामध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून असल्यास 30% प्रादुर्भावग्रस्त झाडे दिसल्यास शेतकरी बांधव त्याच्या नियंत्रणासाठी डायमेथॉएट 30% प्रवाही 13 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची योग्य फवारणी करावी, जेणेकरून नियंत्रणात येईल. पिकाच्या अधिक उत्पन्नासाठी विद्यापीठाने संरक्षित ओली देण्याची शिफारस केलेली आहे. ज्याप्रमाणे आता आपण गव्हाला पाहिले ओलिताची किती उपलब्ध आहे यानुसार पाणी व्यवस्थापन करावे, जे की एक पाणी देणे शक्य असल्यास 50 दिवसानंतर, 2 पाणी शक्य असल्यास 30 व 65 दिवसानंतर व 3 पाणी ओलिताची देणे शक्य असल्यास पेरणीनंतर 30 दिवस, 50 दिवस व 65 दिवस याप्रमाणे देण्यात यावं. तिसरं म्हणजे हरभरा पीक. हरभरा पिकामध्ये घाटी अळीच्या एकात्मिक व्यवस्थापनासाठी हेक्टरी 20 पक्षी थांबे लावावे, जेणेकरून त्याच्या पक्षी थांबून ते आळ्या नक्की खातील आणि त्याच्या आपलं नुकसान पासून कमी होईल. जे घाटी अळीची आर्थिक नुकसान पातळी ओलांडली असल्यास नियंत्रण पातळी कशी ओळखायची, तर 1 ते 2 आळ्या प्रति ओळ किंवा 5% कीडग्रस्त घाटे आढळून आल्यास ते आर्थिक पातळी ओलांडली असं आपण मानतो. त्याप्रमाणे त्यांचे नियंत्रण करण्यासाठी 5% निंबोळी अर्क किंवा 300 ppm अझाडिरॅक्टिन, जे की निमार्कचा युक्त कीटकनाशक आहे, 50 मिली किंवा क्युनालफॉस 25% EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून एका कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी करावी. रब्बी ज्वारी याच्यामध्ये ओलिताची सोय असल्यास पिकास पाणी द्यावे. त्यानुसार उर्वरित जे रासायनिक खताचा नत्र खताची मात्रा द्यायची राहिली असल्यास प्रति हेक्टरी 40 किलो या प्रमाणात देण्यात यावी. फळबागेमध्ये संत्रा जो बाग आहे त्या आंब्या बहाराच्या परिपक्व झालेल्या फळाची योग्य पद्धतीने तोडणी करून प्रतवारी करूनच बाजारपेठेत पाठवावे. तसेच फळबागेमध्ये तर आळे जे आहेत बागेचे ते तण विरहित असावे, त्यासाठी ते नियंत्रण करावं. जे की निंबू फळबागेमध्ये हस्तभराच्या खत व्यवस्थापनासाठी झिंक सल्फेट, फेरस सल्फेट व मॅग्नीज सल्फेटची फवारणी करावी, ज्याचं प्रमाण आहे 50 ग्राम अधिक जे झिंक सल्फेट, फेरस सल्फेट आणि मॅग्नेशियमचे 50 ग्राम अधिक चुना 40 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून त्याची एक फवारणी करण्यात यावी. जून महिन्यात जी पपई नाकी लागवड केलेली आहे त्या बागेमध्ये खत व्यवस्थापनासाठी 19 19 19 नत्र, स्फुरद आणि पालाश प्रति 250 ग्राम प्रति झाड या प्रमाणात देण्यात यावी. सध्या आता थंडी वाढलेली असते, त्यामुळे कुक्कुटपालनामध्ये थंडीच्या दिवसात पक्ष्यांना उबेची आवश्यकता जास्त असते. त्यामुळे पिवळ्या प्रकाशाचे जे बल्ब असतात त्याची संख्या किंवा आवश्यकतेनुसार जमिनीपासून जे याची आहे उंची बदलत राहावी. त्याची शेडला गोणपाट किंवा पोत्याचे पडदे लावून थंडीपासून संरक्षण करावे. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हा होता पुढील काही दिवसाचा हवामानाचा अंदाज आणि त्यावर आपण घेतलेला कृषी तज्ञांचा सल्ला. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेत तरी आपल्याला काही प्रश्न प्राप्त झालेले नाहीये, त्यामुळे आपण आजचा वेबिनार इथे संपवतोय. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.